आजकाल आपण पाहतो की सोशल मीडियावर अनेक ट्रेंड येत असतात किंवा अगदी अचानक एखादी व्यक्ती किंवा एखादं नाव हे सोशल मीडियावर व्हायरल होतं आणि ते एवढं व्हायरल होतं की काही दिवसातच ते नाव सोशल मीडियावर चर्चेचं केंद्रबिंदू बनतं. गेल्या काही दिवसांपासून इंस्टाग्राम, यूट्यूब अशा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर असंच एक नाव गाजतंय आणि ते म्हणजे सुखा पाटील. सुखा पाटील यांच्याशी संबंधित काही मीम्स, काही मजेदार व्हिडिओ सोशल मीडियावर ट्रेंड होत आहेत, ज्यात सुखा पाटील हे तब्बल पस्तीस भाकरी खायचे आणि पाणी न पिता पाण्याऐवजी चार लिटर दूध पित होते. सोशल मीडियावर हे असले सगळे व्हिडिओ पाहून अनेक लोकांचा गोंधळ उडाला की नक्की पस्तीस भाकरी खाणारी ही व्यक्ती आहे तरी कोण आणि ती व्यक्ती सोशल मीडियावर इतकी ट्रेंड कशी झाली. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. एका यूट्यूब चॅनलनं काही दिवसांपूर्वी त्यांच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला होता. ते त्यांच्या चॅनलवर गावाकडच्या लोकांच्या गोष्टी, ग्रामीण भागातील अनेक जुन्या आठवणी तसंच ग्रामीण भागातील लोकांच्या जीवनशैलीवर ते त्यांच्या व्हिडिओ चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत असतात. सांगोला तालुक्यातील बजरंग कोळी नावाच्या एका ग्रामीण भागातील शेतकऱ्याची त्यांनी त्यांच्या चॅनलवर मुलाखत घेतली होती. त्यावेळी जुन्या काळातील लोकांच्या खाण्यापिण्याबद्दल त्यांनी त्या शेतकऱ्याला प्रश्न विचारला. त्यावेळी बजरंग कोळी यांनी सुखा पाटील यांचं नाव घेतलं. त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की सुखा पाटील हे पस्तीस भाकरी खायचे, हजार कडब्याच्या पेंड्या बांधायचे, पाणी प्यायचे नाही, फक्त आणि फक्त दूधच प्यायचे. एका विहिरीतलं पाणी ते एकट्याने काढायचे, तसंच पस्तीस मक्याचे कणीस एका वेळी खायचे आणि एका वाफेच्या शेंगा हे सुखा पाटील एकटेच संपवायचे. पाच सहा देसी ऊस सहज खायचे एका वेळी. एवढं सगळं ऐकल्यामुळं लोकांना सुखा पाटील यांच्याबद्दल उत्सुकता वाढली. त्यानंतर सुखा पाटील यांची देखील मुलाखत झाली. सुखा पाटील यांचं खरं नाव सुखदेव क्षीरसागर पाटील. सुखा पाटील हे सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्याच्या घरणिकी गावचे आहेत, पण सध्या ते तिथं न राहता गादेगाव येथे राहत असं त्यांचं मत आहे त्या गावातील लोकांचं. शेती हा सुखा पाटील यांचा पारंपरिक व्यवसाय असून ते अजूनही शेती करत आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओबाबत सुखा पाटील यांची जी मुलाखत झाली त्यामध्ये त्यांनी सांगताना सांगितलं की पूर्वी मी एकटा एका विहिरीचं पाणी काढायचो, त्यावेळी सकाळी मला सात भाकरी आणि कालवण खायला लागायचं आणि तेवढं खाऊन मी कामाला जायचो.
दूध प्यायचो. माझं खाणं भरपूर होतं. त्यावेळी मला दुधा दिवसाला चार लिटर दूध जिरत होतं. मी मेंढ्या मेंढपाळ होतो, मेंढ्या राखायचो. काम भरपूर असल्यानं जेवढं खायचो तेवढंच माझ्या अंगावरून घामसुद्धा पडायचा. इतकं काम असायचं, त्यामुळं अंगात जीव होता, रग होती. काम केल्याशिवाय पर्याय नव्हता, गती नसायची. तसंच सुखा पाटील यांच्या डोक्यावर कुऱ्हाडीचा एक गंभीर वार देखील झालेला आहे किंवा कानात आलाय, त्यामुळं त्यांचा एक डोळा हा कायमस्वरूपी निकामी झालेला आहे. याबाबतची स्टोरी देखील त्यांनी सांगितलेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.